शनिवार विशेष नमस्कार माझा तया मारुतीला. महारुद्र अवतार हा सूर्यवंशी अनादिनाथ पूर्ण तारावयासी. असा चैत्र पौर्णिमेचा जन्म झाला नमस्कार माझा तया मारुतीला. तनु शिवशक्ती असे पूर्ण ज्याची किती भाग्य वर्णू तया अंजनीचे. तिच्या भक्ती लागी असा जन्म झाला नमस्कार माझा तया मारुतीला. गिळायसी जाता तया भास्करासी तिथे राहू तो येऊनी त्याच्या पाशी. तया चंडकिरण मारिता तो पडाला नमस्कार माझा तया मारुतीला. खरा ब्रह्मचारी मनाने विचारी म्हणून तया भेट रावणारी. दत्त सागरू भक्तीचे गौरविला नमस्कार माझा तया मारुतीला. सुमित्रा सुता लागली शक्ती तेव्हा धरी रूप अक्राळ विक्राळ तेव्हा. गिरी आणुनी शीघ्र तो उठविला नमस्कार माझा तया मारुतीला. जगी भीम तो मारुती ब्रह्मचारी समता पुढे तापसी निर्विकारी. जमू जावया लागी रे मोक्षपंथा नमस्कार माझा तया मारुतीला.